सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन चक्रीवादळं निर्माण झाल्यामुळे उद्या देखील 27 ऑक्टोबर रोजी राज्याच्या काही भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस कोणत्या जिल्ह्यांमध्ये असेल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वाधिक पाऊस उद्या आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या सर्वत्र परिसरामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मोठा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला आजपासून पुढील 2 दिवस मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. 27-28 तारखेला कोकणात देखील मोठी अतिवृष्टी होईल. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात आपल्याला मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र उत्तर महाराष्ट्रात सर्वत्र उद्याच्या दरम्यान मोठा मुसळधार पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, वादळी पाऊस उद्या होईल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भात मोठा पाऊस कुठेही नसेल, पावसाची विश्रांती असेल. मात्र ढगाळ वातावरण आणि काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र भागांचा यात समावेश असेल. तर मित्रांनो, उद्या जो पाऊस होईल हा पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि उत्तर महाराष्ट्रात विशेष करून मोठा पाहायला मिळेल. तर मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मागच्या 3 दिवसात बहुतांश भागात राज्यात मोठा पाऊस झाला आहे आणि आणखी पुढील 3 ते 4 दिवस म्हणजेच 30 ते 31 ऑक्टोबरपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता 28 तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. 29 तारखेला देखील राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचप्रमाणे 30 आणि 31 तारखेला देखील हा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.